नमस्कार. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण कणकवलीमध्ये पोहोचलो आहोत. आपण आतापर्यंत सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण या नगर परिषदेचा आढावा या निमित्ताने घेतला. मुलाखती नगरसेवका पदासाठी उभे राहणाऱ्यांशी घेतलेल्या आहेत. आज आपण कणकवली नगरपंचायतीमधला आढावा या निमित्ताने घेणार घेणार आहोत. त्या ज्या उमेदवारांशी आपण बातचीत करणार आहोत. आता आपण बातचीत करणार आहोत ती स्वप्नील शशिकांत राणे हे प्रभाग क्रमांक 3 चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून ते आपला या ठिकाणी नशीब अजमावत आहेत. या प्रभागामध्ये त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. एक नवीन चेहरा म्हणून ते या निवडणूकच्या रिंगणामध्ये उभे आहेत. या ठिकाणी जो भाग आहे तो भाजपाचा परिसर म्हणून ओळखला जातो. या निमित्तानं आपण त्यांच्याशी बातचीत करतो. आपल्यासोबत आहेत स्वप्नील शशिकांत राणे, जे प्रभाग क्रमांक 3 मधून उभे आहेत. नमस्कार, आमच्या No.1 Nirdhar मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या कशी काय प्रचार यंत्रणा आपली चालू आहे?
नमस्कार, मी स्वप्नील शशिकांत राणे. तर सध्या आपली प्रचार यंत्रणा अशी चालू आहे की पहिल्यापासनं डोर टू डोर आपलं प्रचार यंत्रणा चालू आहे. त्यानंतर वैयक्तिक गाठीभेटी चालू आहेत. त्यानंतर आज आपल्या प्रभागात बघितलात तर जी काही स्थानिक मंडळी आहेत त्या स्थानिक मंडळींचा सर्वांचा पाठिंबा आहे. त्या पाठिंब्यामुळे आपण या रिंगणात उतरलो आहोत निवडणुकीच्या.
आता प्रचारामध्ये आपण काय काय मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत असे?
हा, गेली आता बरीच वर्ष म्हणजे याच्या आधी जसे नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यामार्फत जी काही विकास कामं झाली आहेत त्यांचाच धडाका पुढे चालू ठेवायचा आहे. त्यासाठी आपले जे काही म्हणजे रस्ते गटार काय जे झाली नसतील आता ते ते प्रोसेसमध्ये आहेत, काही कामं प्रोसेसमध्ये, काही कामं भविष्यात करायची आहेत, तर त्या कामांसाठी आपण त्या कामांचा एक विकासाचा विजन घेऊन आपण पुढे चाललो आहे.
निश्चित स्वरूपात आता नाही म्हणायला हा परिसर जो आहे ग्रामपंचायत नगरपंचायत जी आहे ती पालकमंत्र्यांच्या याच्यामध्ये येते. बरीचशी कामं त्यांनी केलेली आहे. त्याचा तुम्हाला कसा काय लोकांसमोर गेल्यानंतर प्रतिसाद मिळतोय?
बरोबर. माननीय खासदार आपले नारायणरावजी राणे साहेब आहेत. त्यानंतर आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आहेत. तर त्यांच्या विकासाचं जे विजन आहे याच्या पुढे ते कणकवली नगरपंचायतसाठी पण एक त्यांचं विजन ठरलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या विकासाचा मुद्दा घेऊनच आपण पुढे चाललो आहे आणि विकास करायचा जेवढा 100% ह्या 5 वर्षात जेवढा 100% विकास होईल त्याचा आम्ही प्रयत्न करू.
निश्चित सर, नगराध्यक्ष पदाचे जे समीर नलावडे हे बरीच वर्ष या नगरपंचायतीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आहेत आणि पालकमंत्री नितेश राणे यांचे एकदम खास असलेले समीर नलावडे आहेत. त्यांनाही या भागामधून कसा काय प्रतिसाद आहे?
नगराध्यक्ष पदाचे आमचे जे उमेदवार आहेत, जे याआधी माजी नगराध्यक्ष पण होते, तर त्यांचं जे काम आहे याच्या आधी पण चालू होतं. गेली 10 वर्ष जे मी बघितलं आहे त्यांना जवळून, त्यांच्यासोबत मी काम केलं ग्राउंड लेवलला. मी माझ्या वॉर्डमध्ये मी माझ्या पक्षाचं काम केलं, तर ते काम आपण पुढे तसंच चालू ठेवायचं आहे. नगराध्यक्ष जे आपले समीर नलावडे साहेब आहेत, तर त्यांनी याच्या आधी पण काही विकास कामांची जी होणारी कामं नव्हती ती करून घेतली आहेत. रस्त्यांचं जाळं पसरलं आहे आणि जे काही जोड आपले रिंग रोड आहेत किंवा काही अजून आमचा गणपती स्थानाचा एक हे आहे, तो प्रस्तावित आहे, तो पुढे आपण करू. त्याच्या रोडचं काम आहे. त्या सगळ्या गोष्टींसाठी समीर नलावडेंकडनं आपण ती कामं करून घेऊ त्या प्रभागातली.
नक्कीच प्रचारामध्ये तुमच्यासोबत युवकांचा कसा काय सहभाग असतो, कार्यकर्त्यांचा कसा काय सहभाग असतो?
कार्यकर्ते म्हणाल तर जेवढे कार्यकर्ते आहेत ते सगळे स्थानिक कार्यकर्ते आहेत आणि युवकच नाही तर प्रौढ व्यक्ती पण सगळे आपल्यासोबत आहेत. आपल्या प्रचार रॅलीला येतात किंवा प्रचार फेरीला येतात, डोअर टू डोअरसाठी माझ्यासोबत असतात. त्यामुळे प्रतिसाद आपला उत्तम चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. त्यामुळे आपण पुढच्या भविष्यात जे आता इलेक्शन होणार आहे त्यानंतर निवडून याची आशा आपण बाळगू शकतो.
नक्कीच. आता काय आव्हान कराल नगराध्यक्ष पदासाठी? समीर नलावडे आहेत आणि आपण आहात, काय आव्हान कराल जनतेला, कशा पद्धतीने?
जनतेला मी एकच आवाहन करेन की आपण जे विकासाचं विजन घेऊन आपण पुढे चाललो आहे, तर त्या विजनद्वारे विकास हा आमचा एकच मुद्दा आहे आणि कणकवली शहराचा तसेच आपल्या वॉर्डचा किंवा प्रत्येक वॉर्डचा 17च्या 17 वॉर्ड अख्ख्या कणकवली शहराचा विकास हा आपण भारतीय जनता पार्टी आणि नितेश राणे आपले पालकमंत्री तसेच नगराध्यक्ष समीरजी नलावडे जे उमेदवार आहेत त्यांच्यामार्फत, त्यानंतर मी नगरसेवक म्हणून उद्या निवडून आल्यानंतर जी विकास कामं करायची आहेत ती आपण करू आणि जेवढं 100% आमच्याकडनं देता येईल पक्षाकडनं किंवा जे पालकमंत्र्यांच्या याच्यातून ते आपण सगळी कामं करू. मग त्यासाठी मी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्षाला संपूर्ण पाठिंबा अख्ख्या कणकवली शहरात तसेच माझ्या वॉर्ड प्रभाग क्रमांक 3मध्ये आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाला आमचं कमळ चिन्ह दाबून, कमळ चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला विजयी करावं, एवढंच मी आवाहन करेन सर्व.
नक्कीच, हे होते स्वप्नील शशिकांत राणे. अगदी नवीन चेहरा या ठिकाणी दिला आहे. राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, पण उमेदवार म्हणून ते नवीन आहेत. त्यांना या भागाची, परिसराची माहिती आहे आणि झालेल्या विकास कामांच्या जोरावरती ते पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आपले आपले नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत समीर नलावडे यांचाही ते इथे जनसंपर्क आणि विकास कामांमध्ये धडाका असल्यामुळे या भागामध्ये ते निवडून येतील असं त्यांना विश्वास आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कर्तृत्वामुळे, कार्यकर्तृत्वामुळे येथील जनता खुश असून तेही भाजपाला मतदान करतील. भाजपाचे जास्तीत जास्त नगरसेवक या निमित्ताने निवडून द्यावे असं त्यांनी आवाहन केलं, ज्यामुळे कणकवलीच्या विकासासाठी निधी आणताना सहज सोपं होऊन जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आपण अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या निवडणुकीच्या निर्धार न्यूजच्या माध्यमातून देत राहणार आहोत. आपण पाहत राहा आमचं No. 1 Nirdhar News.